शेतकरी बंधूंनो नमस्कार. आजची यशोगाथा ही तासगावातील मनेराजुरी या ठिकाणी राहणाऱ्या पोपट कोरे यांची आहे. पोपट कोरे यांनी पाच एकरात पारंपरिक द्राक्ष लागवड केली होती, पण अवकाळी पावसात ती सगळी वाया गेली. अर्धा एकरावर लावलेल्या मस्कत जातीच्या द्राक्षावर अवकाळी पावसाचा काहीही परिणाम झालेला नाहीये. याविषयी बोलताना ते सांगतात की अवकाळी पावसामुळे द्राक्ष बागांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. जेव्हा ते दक्षिण भारताच्या दौऱ्यावर होते तेव्हा त्यांनी पहिल्यांदाच मस्कत जातीची द्राक्ष पाहिली. तिथे सतत पाऊस असूनही ही द्राक्षे सुस्थितीत असलेली त्यांनी पाहिलं. त्यामुळे आपणही आपल्या शेतात याचा प्रयोग करून पाहावा म्हणून त्यांनी अर्ध्या एकरावर मस्कत जातीच्या द्राक्षाची लागवड केली. द्राक्ष लागवडीसाठी त्यांनी तमिळनाडूमधून मस्कत द्राक्षांच्या कांड्या आणल्या आणि कर्नाटकमधल्या विंडी येथील एका पॉलीहाऊसमध्ये विकसित करण्यासाठी दिल्या आणि त्यानंतर त्याची लागवड केली. अगदी छाटणीपासून पाऊस सुरू असूनही त्याचा यावर काहीही परिणाम झालेला नाही आहे. अर्ध्या एकरामध्ये त्यांना चार टन माल निघालाय आणि तो स्थानिक मार्केटमध्ये विकला जातोय. अवकाळी पावसावर पर्याय म्हणून मस्कत जातीची द्राक्ष हा एक चांगला पर्याय आहे आणि यावरती इतर द्राक्षाच्या मानाने रासायनिक खतांची फवारणी करायची आवश्यकता नसते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या दृष्टीने ही एक चांगली बाब आहे असं ते सांगतात. हवामानाच्या कोणत्याही बदलामध्ये मस्कत जातीची ही द्राक्षे तग धरू शकते असा यांना विश्वास आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी द्राक्ष पिकाचे नुकसान टाळण्यासाठी मस्कत जातीच्या द्राक्षाची लागवड करावी असं त्यांनी इतर शेतकऱ्यांना आवाहन केलंय. निसर्गात अचानकपणे कोणतेही बदल होत आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणावर नुकसानाला सामोरे जावे लागते. असं होणारं नुकसान शेतकऱ्याला जर टाळायचं असेल तर अशा प्रकारच्या पर्यायी पिकांची लागवड शेतकऱ्यांनी करायला हवी. यामुळे शेतकऱ्याला होणारं नुकसान टाळता येईल. तर शेतकरी बंधूंनो, या मस्कत जातीच्या द्राक्षाची लागवड तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.